मकर संक्रांतीच्या दिवशी या दहा गोष्टी नक्की करा. असे करा स्नान. पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्याने शनिदेव प्रसन्न होतो. सात अश्वमेध यज्ञ केल्याने साधकाला समान पुण्य प्राप्त होते. हवनाचे हे फायदे होतील. मकर संक्रांतीच्या दिवशी घरी आंब्याच्या लाकडाने हवन करा. यामध्ये गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करताना तीळ अर्पण करा. असे मानले जाते की याने घरात सुखसमृद्धी येईल व रोगांचा नाश होईल. सूर्याला अर्घ. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. पाण्यात लाल चंदन, लाल फुले, काळे तीळ आणि गूळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने मान सन्मान वाढतो आणि करिअर देखील सूर्यासारखे चमकते. शृंगाराच्या वस्तू दान. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित स्त्रिया हळदी कुंकूचा विधी करतात. विवाहित स्त्रिया त्यांच्या विवाहाचे रक्षण करण्यासाठी एकमेकांना हळद आणि कुंकू लावतात आणि विवाह साहित्याचे वाटप करतात. असे मानले जाते की यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि सौभाग्य वाढते. या गोष्टींचे दान करा. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी तीळ, घोंगडी, लाल वस्त्र, लाल मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग डाळ खिचडी आणि गूळ, काळं उडीद यांचे दान करावे. त्याने माणूस श्रीमंत होतो. पशुपक्ष्यांची सेवा सेवा. या दिवशी गायींना हिरवा चारा, मुंग्यांना साखर, पीठ आणि माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना बाजरी देणे शुभ मानले जाते. पितर वर्षभर प्रसन्न राहतील. पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मकर संक्रांतीच्या दिवशी श्राद्ध विधी केल्यास पितर वर्षभर प्रसन्न राहतात व वंशवृद्धी होऊन आनंदी आणि आशीर्वाद घडतात. काळे तीळ. मकर संक्रांतीच्या दिवशी मूठभर काळे तीळ कुटुंबाच्या डोक्यावर सात वेळा प्रहार करा आणि उत्तर दिशेला फेकून द्या. असे मानले जाते की यामुळे रोग बरे होतात, कर्जाच्या समस्येतून सुटका मिळेल. तुपाचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाचे सेवन करणे आणि दान केल्याने कीर्ती आणि भौतिक सुख प्राप्त होते. या वस्तू घरी आणा. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस, तांबे, सुहाग साहित्य, तीळ, झाडू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे प्रगती होते आणि आपल्या व्यवसायाचा विस्तार होतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.